तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. पालकमंत्रीपदाचा वाद दिल्ली दरबारी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा शिवसेना व राष्ट्रवादीशी चर्चा करून निर्णय देणार. एकनाथ शिंदेंना बॉम्बने उडवण्याचा ईमेल, देऊळगाव महितून दोघांना अटक, एटीएससह पोलिसांची संयुक्त कारवाई. फडणवीसांचे शिंदेंना धक्क्यांवर धक्के, शिंदेंनी मंजूर केलेले आणखी एक टेंडर रद्द, फडणवीस सरकारमध्ये टेंडर वॉर. मला हलक्यात घेऊ नका, शिंदेंचा गर्भित इशारा. मी दोन हजार बावीस मध्ये सरकार उलथवून टाकले होते, ज्याला हे समजायचंय त्याने समजून घ्यावे. आरोप झाल्यास मंत्र्यांनी पहिल्यांदा राजीनामा द्यावा, अण्णा हजारेंचा मुंडे व कोकाटेंना अप्रत्यक्ष सल्ला. शक्तीपीठ महामार्ग होणार सुसाट, कोल्हापूर वगळता अन्य जिल्ह्यांमध्ये येत्या पंधरा दिवसात सुरू होणार संयुक्त मोजणी. दहावी परीक्षेच्या पहिल्याच दिवशी मराठीची प्रश्नपत्रिका झाली व्हायरल, कॉपीमुक्तीचा फज्जा, कोठारी केंद्रावर कारवाई, बदनापूर तळणी केंद्रावर गोंधळ आणि दगडफेक. छावा चित्रपटात राजे शिर्के घराण्याची बदनामी, शिर्के घराण्याचे वंशज दीपक राजे शिर्के यांचा आक्षेप, चित्रपटातून दृश्य न काढल्यास आंदोलनाचा इशारा. कोकाटेंची आमदारकी कधी रद्द करणार, वडेट्टीवार यांचा विधानसभा अध्यक्षांना सवाल. कर्नाटक महाराष्ट्र वाद पेटणार, एस टी महामंडळाच्या बसला काळं फासलं, चालकाला मारहाण. कर्नाटकात चित्रदुर्ग येथे महाराष्ट्राच्या एस टी बसवर हल्ला झालाय, एस टी बसला काळं फासण्यात आलंय. अंजली दमानिया यांच्या खात्यावर पंचवीस कोटींचा बॅलन्स, राष्ट्रवादीचा पुराव्यांसह खुलासा करण्याचा इशारा. पाच ते दहा टक्के दरवाढीचा वीज ग्राहकांना शॉक, महावितरणाच्या दरनिश्चितीवर मंगळवारी सुनावणी, दिवसा सौर ऊर्जा वापरावी लागणार. शक्तीपीठ प्रश्नी बारा मार्चला विधान भवनावर मोर्चा, कोल्हापुरातील राज्यव्यापी बैठकीत निर्णय, एक मार्चपूर्वी आमदारांची पत्रे घेणार, भूमिका कळणार. अजित पवारांचा अपवाद वगळता मंत्रालयात शुकशुकाट, मुख्यमंत्री आणि अन्य नेते साहित्य संमेलनाच्या वारीला. मराठा शौर्य गाजवणाऱ्या छावाचा बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ, पाचव्या दिवशी ठरला सर्वाधिक कमाई करणारा चित्रपट. राज्य मंडळाच्या शाळा एक एप्रिलपासून भरणार, शालेय शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांची माहिती. लाडक्या बहिणींमुळे लालपरी तोट्यात, एसटीला रोज तीन कोटींचा तोटा, प्रताप सरनाईक यांची माहिती. चीनने शोधला नवा कोरोना, जनावरांमधून माणसाला संसर्ग, जगात पुन्हा खळबळ. कोरोनाचं कारण बनणाऱ्या व्हायरससारखाच हा मानवी रिसेप्टरचा वापर करतो, त्यामुळे आता पुन्हा कोरोनासारखी स्थिती होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.